Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आज पण जाणार आहे बाहेरच्या गावामध्ये. आज पण वर्कशॉप आहे. ही आमची कॉलेजची बस. आम्ही सगळेजण चाललोय, कारण की आमचा वर्कशॉप आहे ना. आमचे सगळे क्लासमेट आहेत. चला जाऊया आता मानगावला. Guys, आम्ही निघालो आता कॉलेजच्या बाहेर. गाईज, फायनली आम्ही मानगावमध्ये पोहोचलोय. छोटस गाव आहे आणि लहान लहान रस्ते आहेत आणि आज इथं बिझनेस सर्वे करायचा आहे. दोन बसेस इथं लावले त्या आणि आम्ही आता पूर्ण मानगावमध्ये फिरणार आहे. एवढे सगळेजण पूर्ण गावात पसरणार आहेत. गाईज, तसंही गाव जरा छोटा आहे, तर बिझनेस सर्वे काय करायचा तोच प्रश्न आहे. सगळीकडे जायचं आहे, पण गाव कसं चालतंय ते बघायचं आहे. आणि हे आमचे सर आहेत, जे की आम्हा सगळ्यांना गाईड करतात. सर, सगळ्यात आधी आपण कुठे जाणार आहे?
सध्या आपण मानगाव ग्रामपंचायतमध्ये जाणार आहे, तिथली सगळी माहिती घेणार आहे. त्याच्यानंतर आपण सर्वेला स्टार्ट करतो.
गाईज, सगळ्यात आधी मानगाव ग्रामपंचायत मध्ये आलोय. इथं सर भेटायला लागले, तर त्यांच्यासोबत परत ना आम्ही पूर्ण गावामध्ये बिझनेस सर्वे करणार. मला वाटतं इन्फॉर्मेशन द्यायला लागलेत की आम्ही गावात आलोय तुमच्या सर्वे करण्यासाठी. ही ग्रामपंचायत आहे मानगावची. पण सर, गाव फिरायच्या आधी परमिशन काढायला लागते?
हा, मिळाले, परवानगी मिळाली.
मिळाली ना? आता सगळ्यात आधी कुठे जायचं आपण?
आता पहिल्यांदा ग्रामपंचायतीची माहिती घ्यायची आणि नंतर सर्वे करायचं.
नंतर सर्वे करायचं. सगळ्यात आधी कुठे जाणार आहे सर आपण?
इथंच आता ग्रामपंचायत.
देवळात पण देऊळ पण आहे काहीच, देवळात पण जाणार आहे परत ना आम्ही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाहूजी महाराज यांची पहिली समता परिषद या गावामध्ये झाली. त्यामुळे या गावाला एक ऐतिहासिक महत्व आहे, जे पूर्ण देशभर मान्य केलं जातं. या गावाला 18-19 साली स्मार्ट ग्रामचा पुरस्कार मिळाला, यशवंत आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार मिळाला.
चला आता जाऊया कुणा कुणाच्या घरी आणि त्यांना प्रश्न विचारूया. आमचा सर्वे, कॉलेजचा सर्वे. पसरलेच सगळेजण आता. चला आपण जाऊया. आणि इथं बघा, देऊळ पण आहे मानगावमध्ये. आणि आता सगळेजण चाललेत, पसरलेत पूर्ण गावामध्ये. आम्ही आता चाललोय कुठल्या तर घरामध्ये, कुठल्या तर म्हणजे बिझनेस विषयी. इथे छोटे छोटे बिझनेस आहेत. म्हणजे गावाचं कसं असते, गावामध्ये काय कशी पद्धत आहे, गावाचं वातावरण कसं आहे, ती एक प्रोफेशनल वे न बघण्यासाठी आम्हाला असं आणलंय. नाहीतर काय आपल्याला माहित नाही बी गावात काय काय असते. ही मानगावचं देऊळ. चला पहिल्यांदा देवदर्शन घेऊया. चला पहिल्यांदा देवदर्शन, परत ना सर्वे. किती सुंदर मंदिर आहे मानगावचं. छान आहे ना, आहे ना? तुम्ही रोज इथेच असता काय?
आमचं आम्ही पंडित.
होय.
हे आणि काय पुजारी.
हा हा.
पंडित म्हणायचं.
किती छान मंदिर आहे. तुम्ही तर रोज इथं असताय ना?
होय, आम्ही स्वच्छ करायला.
तुमची करमणूक होत असेल रोज? हा, करमणूक होत असेल तुमची.
हा.
हा, छान आहे मंदिर, छान आहे हो.
आम्ही पाच जण वाटत तरी.
हा हा. मस्तपैकी मंदिराचं दर्शन झालंय. चला आता सर्वे करायला गावामध्ये सगळ्याकडे.
तुमचं काय काम आहे? बिझनेस काय?
मंदिर पुजारी, मंदिर पुजारी.
मंदिर.
अच्छा.
Own business.
नाही, ते नाही नको.
महिन्याचं तुमचं इन्कम किती होते?
म्हणजे कमाई केवढी आहे तुमची मंथली?
महिन्याची, एक महिन्याची कमाई किती होते एक सहसा?
असं नाही सांगते.
मुलगा तो सर्व्हिसला आहे.
तरी किती, तुम्हाला काय काय माहित नाही?
एक 20,000 महिन्याला.
महिन्याला 20,000 झाला.
जॉईंट फॅमिली म्हणजे मोठी फॅमिली आहे तुमची का तुम्ही एकटे दोघं जण राहतात?
आम्ही तिघही कर.
तिघे राहतात. किती जण आहे? तीन ना? काय बिमारी ते नाही कोणाला काय?
आजारी कोण नाही?
वय झालं?
कोण आजारी?
काय पण नाही, निवांत.
मला ते बीपी आहे.
बीपी आहे.
होय.
मला आता म्हणजे हे ऊन झालं की फिरायचं होतं.
टेन्शन घेऊ नका हो. टेन्शन घेतलं पण भीती वाटते हो.
तब्येत आहे, बरं आहे खरं.
गाईज, माणगावच्या प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आम्ही सर्वे करायला लागलोय. सगळेजण डिवाइड झालोय आणि जस्ट सिम्पल इन्फॉर्मेशन विचारतोय, कनेक्शन करतोय त्यांच्यासोबत, कम्युनिकेशन की कसं चाललंय, म्हणजे तुमचं काय चाललंय, एक परिवार कसं चालतं, त्यांचं किती इन्कम आहे, काय आहे तुमचं प्रॉफिट लॉस, कसं तुम्ही काम करताय, काय बिझनेस आहे का तुमचा, असलं सिम्पल सिम्पल क्वेश्चन. आम्ही इथे सर्वे करायला लागलोय तोपर्यंत आमच्या मॅम पण आल्या त्या. आणि मॅम, आम्ही सर्वे करतोय नीट बघा. आणि ही मंदिर खूप छान आहे. मी आताच जाऊन आलो, तुम्ही पण दर्शन घ्या मॅम, छान आहे. चला काय, आपण जाऊया आता. आमच्या मॅम दर्शन घ्यायला गेल्या, आम्ही आता घराघरामध्ये सर्वे करायला चाललोय.
हे कुणाला काय आजार वगैरे झाला, म्हणजे मलेरिया, डेंग्यू किंवा बीपीचा प्रॉब्लेम कुणाला? काही नाही ना?
शुगरचा आहे.
शुगरचा आहे.
शुगरची आहे हा भाऊ आमचा शुगर.
कोणाला शुगरचा प्रॉब्लेम आहे?
शुगरचा आहे.
काळजी घ्या म्हणाव.
काळजी घेतो.
बाबा, सर्वे करतोय आम्ही, कुत्र भुकायला लागलोय बाबा, थांब. काहीच आम्ही सगळ्यांच्या घरी जाऊन विचारायला लागलोय क्वेश्चन. जी घर दिसेल तिथे जातोय आणि बेसिक क्वेश्चन विचारतोय ओळीनं. अहो, तिथे एक कुत्रा आहे, आमच्याकडे बघत बसलाय कुत्रा एक, तिथे स्ट्रीट डॉग आहे. आता जाताना पण भुकतोय आमच्यावर आणि अजून नीट बघते बघते माझ्याकडे बघते. बाबा, तू का बघतोय माझ्याकडे रे? गाईज, रागाने बघायला लागला की यो. गाईज, आम्ही सर्वे करत करत ह्या घरी आलोय आणि यांनी आम्हाला साखर दिले, पाणी दिले. तुम्ही मुख्याध्यापक होता काय? गाईज, मुख्याध्यापकांच्या घरी आलोय आम्ही आणि मुख्याध्यापक आणि स्टुडंटचं प्रेम असते ना, म्हणून यांनी आम्हाला बसून घरात बोलून पाणी दिलं, साखर दिली. Thank you, thank you so much. तुम्ही कितीला शिकवत होता? कितवीच्या मुलांना?
मी पाचवी, सहावी, सातवी, गणित, इंग्लिश. माझं बीएड झाल्यावर नंतर माझ्याकडं केंद्र मुख्याध्यापिका झाली. माझ्या अंडर 36 शाळा होत्या.
गाईज, ह्यांच्या अंडरमध्ये गाईज, ह्यांच्या अंडरमध्ये 36 शाळा होत्या आणि मुख्याध्यापक आहेत त्या, त्यांनी आम्हाला बोलून साखर दिले, पाणी दिले.
22 नंबर केंद्र शाळा.
Thank you, thank you so much. आम्हाला जेवायला येऊन होते गाईज. ही छान आहे इथली घर. आम्ही इथं आलो आणि इथलं कुत्रं भुकायला लागले. अरे शांत बस रे, शांत बस रे.
आम्ही इथे सर्वे विचारतोय गाईज. आम्ही सर्वे करत करत आत आत चाललोय ना, जसं जसं आत जाईल तसं तसं डॉग पाळत. ही डॉग किती लॉयल आहे, तिच्या बॉससाठी सगळ्यांना भुकायला लागलाय. मला असलं लॉयल डॉग लय आवडते. तर मी पण परत नाही घेणार एक डॉग. ते आम्ही आलो ना भुकायला लागलाय, कारण त्याला त्याच्या मालकाला डिस्टर्ब होऊ देत नाही. छान आहे ना, जसं जसं आत जाईल तिथे डॉग आहेत. मला डॉग आवडतात. सर्वे करत करत वाड्यामध्ये आलोय की बा किती छान वाडा आहे, पारंपरिक पद्धतीनं वाडा बघायला मिळाला आज मला. आणि लय प्रकारचे घर बघितले तुम्ही, सगळ्यांच्या घरी चाललोय आम्ही आता. ही 20वं घर आहे हा ना, 21वं घर आहे गाईज हे. आणि ही घर किती छान आहे, वाडा आहे वाडा.
फॅन नसून पण किती गार आहे इथं बाहेर.
वाड्यात गार वातावरण वाड्यामध्ये
तर लई गार होते. लई गार गार, पंखा लावायला लागते, एवढं गार असते.
हे वाड्यामध्ये गारच वातावरण राहत आहे ना.
होय.
भारी की पंखा नाही काय नाही तरी पण गार गार आहे. हे सर्वे झाल्यावर आम्हाला काकीने ही दिलाय लिंबू सरबत.
Thank you.
Thank you काकी.
Thank you.
गावात आल्यावर असं वाड्यावर आल्यावर सगळेजण म्हणतात माहिती आहे का, इथं काय तर खाऊन जावा किंवा सरबत पिऊन जावा. मी माणगाव चांगला आहे आणि इथले सरपंच पण लय चांगले आहेत असं काका म्हणत होते. सरपंचचं पण काय अडचण नाही, सगळी व्यवस्था चांगली आहे गावातली. पाहुणचार होतोय. आम्हाला आता मिळालाय रस, ई लिंबूचा रस. माणगाव मधून फिरतोय आणि एवढा सर्वे केलो, मला समजलं की माणगाव जे आहे ते माणगाव लय डेव्हलप आहे. नाश्ता करायला जायचं, भूक लागली आता. इथली काय काय घरातली म्हणत होती की जेवा जेवा, एवढं प्रेम आहे माहिती आहे गावात, प्रेम लय असतं असं मला समजलंय. आणि इथली ग्रामपंचायत पण लय चांगली आहे. काय आम्ही सगळे आता मंदिरामध्ये आलोय, सगळेजण दर्शन घेऊन चाललो आम्ही सगळे आता. मंदिराची वाईबच वेगळी बाबा, सगळ्यात भारी इथंच वाटतं. गाईज आमच्या बसेस आता रेडी झाल्या, ते काय देवळाच्या बाहेरच बसेस आहेत, त्या सगळं काम झालं. चला गाईज आम्ही निघालो आता माणगाव मधून बाहेर. फायनली माझ्या युनिव्हर्सिटीमध्ये पोहोचलोय मी आणि आलोय कॉलेजमध्ये. आमचं कॉलेज तुम्हाला माहितच आहे की. गाईज माणगाव मला खूप जास्त आवडलं, तिथला बिझनेस सर्वे एकदम छान होता. Thank you so much for watching my vlog. Bye bye.